शंभूराजांना वाचवण्यासाठी लाखोंच्या सैन्यात घुसणारे रायप्पा महाराज. छत्रपती शंभूराजांना जेव्हा औरंग्याने मराठी माणसालाच गद्दार करून पकडले तेव्हा त्यांना वाचवण्याचे, सोडवण्याचे प्रयत्न झाले होते का, हा प्रश्न आपल्या मनामध्ये येतो. तर नेमकं काय झालं होतं त्यावेळी हे आज आपण पाहणार आहोत. हो, तर महाराजांना वाचवण्यासाठी 2-3 प्रयत्न केले गेले होते, पण सर्वात जिगरबाज प्रयत्न हा शूर मावळे रायप्पा महार यांनी केला होता. रायप्पा महार इतके शूर होते की ते त्या मुघलांच्या 5 लाखापेक्षा जास्त सैन्यामध्ये घुसले आणि महाराजांना वाचवण्याची त्यांनी प्रयत्न केला होता. रायप्पा हा शंभूराजाचा बालपणीचा मित्र होता. तो 13 वर्षाचा असल्यापासून स्वराज्यासाठी सैन्यात भरती झाला होता. त्याचे मूळ गाव तुळापूर हे होतं. छत्रपती संभाजी महाराजांनी जेव्हा सर्व मावळ्यांना आणि जहागीरदारांना, वतनदारांना जेव्हा संगमेश्वराला बोलावले होते तेव्हा फितुरीमुळे त्यांना संगमेश्वर येथून पकडण्यात आलं. त्यांना संगमेश्वर येथे मुकर्रब खान याने पकडले. त्यांना पकडून तो पेडगावच्या भुईकोट किल्ला असलेल्या धर्मवीर या किल्ल्यावर घेऊन आला होता. अगोदर ह्या किल्ल्याला बहादूर गड असे संबोधले जाते. असं आपले शंभूराजे कैद झाले होते. आपल्याच माणसांनी फितुरी केली की बातमी सर्वत्र पसरली गेली होती. संपूर्ण रायगडावरती शोककळा पसरली गेली होती. आपल्या शंभूराजाला या औरंग्याच्या तावडीतून कसं सोडवायचा यासाठी प्रयत्न सुरू होता. संताजी, धनाजी, खंडोजी, रायप्पा आणि स्वतः महाराणी येसुबाई साहेब देखील शंभूराजांना औरंग्याच्या छावणीतून कसं सोडवायचा हा विचार करत होत्या. शेवटी महाराणी येसुबाईंनी सांगितल्याप्रमाणे 8,000ची फौज तयार झाली. पण 8,000 सैनिक घेऊन औरंग्याच्या 5 लाखापेक्षा जास्त असलेल्या सैन्यांचा सामना करायचा कसा, हा मोठा प्रश्न होता. कारण बहादूरगड हा भुईकोट किल्ला असल्यामुळे त्या लाखाच्या सैन्यासोबत 7 ते 8 हजार सैन्यानं सामोरासमोर लढाईची करणं हे अशक्य होते. तसा प्रयत्न करणं हे देखील योग्य नव्हते, कारण किल्ला भुईकोट असल्यामुळे सर्व मावळे हे कापले गेले असते. संताजी आणि धनाजी हे फार संतापलेले होते. त्यांचं रक्त अक्षरशः सळसळत होतं. काहीही झालं तरी आपण शंभूराजांना सोडवून आणायचंच हे त्यांचे म्हणणे होते. पण महाराणी येसुबाईंनी त्यांना सांगितलं की आपण स्वराज्याच्या अगोदर विचार केला पाहिजे. आपण राजांना सोडवण्याच्या लक्षात स्वराज्यावरती संकट येऊ शकते. हे सारं ऐकून रायप्पा महार उठून उभा राहिले. रायप्पा हे शंभूराजाचे बालपणीचे मित्र होते. तयाचे एक निष्ठावंत सैनिक देखील. हे सारं ऐकून त्यांना हुंदका आला आणि ते येसुराणीला म्हणाले, तुम्ही मला अडकू नका. राजापर्यंत पोहोचून त्यांना कसं सोडवून आणायचं ते मी पाहतो. त्यानंतर रायप्पा थेट बहादूर गडाच्या दिशेने निघाले. त्यांच्यासोबत त्यांचे बंधू देवप्पा महार हे देखील होते. बहादूरगडाच्या आजूबाजूची माणसं औरंग्याच्या सैनिकांमुळे घाबरली होती. त्यांची दहशत इतकी होती की तिथं माणूस फिरकणं तर दूरच, तिथं जनावर देखील जास्त नव्हतं. पण हे सारं पाहून देखील रायप्पा मागे सरकणाऱ्यामधले नव्हतेच. कारण त्यांनी मनाशी ठाणलंच होतं की काहीही झालं तरी आपल्या शंभूराजापर्यंत पोहोचायचंच आहे. ते जेव्हा बहादूरगडाकडे जात होते तेव्हा त्यांना तेथे काही भिस्ती पंथाचे लोक भेटले. ते एका चामड्याच्या पिशवीमधून पाणी घेऊन जात असत आणि तेथील सैनिक आणि जे कोणी घोडेस्वार होते त्यांना पाणी पाजायचं काम करत असत. त्यांचं हे काम बघितल्याबरोबर रायप्पाच्या डोक्यामध्ये जणू वीजच चमकली. त्यांच्या डेऱ्यात घुसून आपण महाराजापर्यंत पोहोचू शकू हा मार्ग त्यांना आता दिसू लागला. त्यामुळे आलेल्या संधीचं त्यांना जणू सोनं करून घ्यायचं होतं. त्यांनी देखील एक चामडीची पिशवी पिळवली आणि त्या भिस्ती लोकांच्या पथकामध्ये सामील झाले. आता ते फक्त आत शिरण्याच्या संधीची वाट पाहत होते. एक दिवशी पाणी हवं आहे असा निरोप फौजदाराकडून आला होता. त्यामुळे जे लोक पाणी घेऊन किल्ल्याच्या आत जाणार होते त्या पथकामध्ये रायप्पा देखील सामील झाले होते. ते भिस्ती समाजातील लोक पाणी आणून सैन्यातील लोकांना पाजत होते. त्या दिवशी मुकर्रब खानच्या स्वागतासाठी बहादूरगडावरती औरंग्याच्या सांगण्यावरून मातब्बर लोक जमले होते. तिथे छत्रपती शंभूराजे आणि कवी कलश यांना साखळदंडामध्ये कैद करून ठेवण्यात आले होते. बहादूरगडापासून वेशीपर्यंत जवळजवळ धीड निघाली होती. जी निघालेली धीड आहे ती नेमकी कुणाची आहे याचबद्दल रायप्पाला मात्र अजिबात माहिती नव्हती. काही करून रायप्पाला किल्ल्याच्या आतमध्ये घुसायचं होतं म्हणून ते पाणी देता देता आतमध्ये कसे शिरू शकू या गोष्टीवरती फक्त लक्ष देऊन होते. ते भराभर पाणी देत पुढे पुढे सरकण्याचा प्रयत्न करत होते. त्या जमावातून त्यांच्या कानी शब्द पडले, मराठे को कैदी. यानंतर त्यांच्या कानी सभा हा शब्द पडला आणि रायप्पाचं रक्त खवळू लागलं. त्यांच्या लक्षात आलं होतं की हे जे चाललेले आहेत ते आपले राजे आहेत म्हणून. त्यामुळे आता त्याच्या मार्गाने रायप्पा पुढे जाऊ लागले, ज्या मार्गाने शंभूराजांना घेऊन चालले होते. बराच वेळानंतर ते शंभूराजांच्या समोर आले. त्यांनी शंभूराजाकडे पाहिलं. नंतर काय झालं पहा. शंभूराजाचे ते चमचमते डोळे रायप्पाच्या नजरेस पडले. दोघांची नजरानजर झाली, पण महाराजांना वाटले की आपला रायप्पा सारखाच दिसणारा हा कोणीतरी भिस्ती आहे. आपल्या शंभूराजाचे हे हाल बघून रायप्पाची तळपायाची आग मस्तकामध्ये गेली. त्याचं रक्त खळखळू लागलं. त्या लोखंडाच्या सळयांनी राजाला जखडलेलं होतं. काही वेळानंतर शंभूराजे बहादूरगडाच्या प्रवेशद्वारापाशी पोहोचले. गडाचा दरवाजा उघडला गेला. आपल्या शंभूराजासाठी काहीतरी करण्याची हीच योग्य वेळ आहे हे आता रायप्पानं हेरलं होतं. आता त्याचं रक्त खवळलं. त्यांनी एकाएकी झडप टाकली. काय होतंय हे कळण्याच्या आधीच रायप्पानं महाराजांच्या शेजारी असणाऱ्या दोन मुघली सरदारांना अक्षरशः कापून टाकलं. राजे हो शंभूराजे, मी आलोय असं म्हणत रायप्पा शंभूराजांच्या दिशेने धावले. आपल्या तलवारीने ते शंभूराजांचा लोखंडी साखळदंड तोडण्याचा प्रयत्न करू लागले. पण ते लोखंडी साखळदंड मात्र खूप जाड होते. ते तलवारीने कापले जाणे शक्यच नव्हते. रायप्पा आपल्या तलवारीने सपासप मोगली सरदाराचे डोके धडा वेगळे करत होते. काही वेळासाठी त्यांनी देखील त्या मोगल सैनिकांना सळो की पळ करून सोडले होते. पण त्याचवेळी सभा का आदमी गनीम असा लोकांनी कल्ला करायला सुरुवात केली. राजाला वाचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या रायप्पाच्या दिशेने मात्र असंख्य तलवारी पुढे आल्या. त्या तलवारी रायप्पाच्या अंगावरती सपासप वार करू लागल्या. रायप्पाच्या सर्व अंगावरती वार झाले. त्या मोगलांनी रायप्पाच्या शरीराचे अगणित तुकडे केले. एवढ्यावर मोगले थांबले नाहीत तर रस्त्यात पकडलेल्या त्या रायप्पाच्या शरीराचे तुकडे तुडवत ते पुढे निघाले.
आपल्या रायप्पासोबत, आपल्या सवंगड्यासोबत काय घडलं हे राजांनी आपल्या डोळ्यांनी पाहिलं. रायप्पाच्या रक्ताची चिरकांडी राजाच्या पायावर पडली होती. आपल्या शंभूराजांना वाचवण्याचा हा शेवटचा प्रयत्न ठरला होता. त्यानंतर औरंग्याच्या लक्षात आलं की आता मराठे बहादूरगडावरती हल्ला करतील. आपल्या राजाला वाचवण्यासाठी ते हालचाल नक्कीच करतील ही भीती त्याच्या मनात कायमच होती. त्यामुळे त्यानं आपल्या सैन्याची छावणी इंद्रावणी भीमा नदीच्या काठी असलेल्या वडू तुळापूर या गावात हलवली होती. औरंग्याचे सैन्य फक्त 5 दिवसांसाठी बहादूरगडावर होते. त्यानंतर त्याने आपली छावणी वडू तुळापूर येथे हलवली. तेथे औरंग्यानं शंभूराजावरती 40 दिवस अमानुष अत्याचार केला. त्याचे डोळे काढले, त्याची जीभ छाटली, त्याच्या शरीरावरती असंख्य वार केले आणि त्यावरती मीठ टाकत राहिला. पण आपले राजे वाकले नाहीत. आपले राजे वाकलेच नाहीत. त्यानंतर त्याने शंभूराजाच्या शरीराचे तुकडे केले आणि ते भीमा इंद्रायणीच्या काठी टाकण्यात आले. औरंग्यानं फरमान काढलं होतं की जो कोणी शंभूराजाच्या शरीराला हात लावेल त्याचे देखील असेच हाल केले जातील. पुढे काय झालं? पुढे शंभूराजाच्या शरीरावरती अंत्यसंस्कार हे रायप्पा महाराचा मावस भाऊ गणपत महार आणि तेथील गावकऱ्यांनी केले होते. हे आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलंच होते. तेव्हाच मावळे देखील आपल्या राजासाठी जीव देणारे शूर सरदार होते. याची खूप सारी उदाहरणं आपण पाहिलीच आहेत. स्वराज्य अबाधित राहावे म्हणून आपल्या प्राणाची पर्वा न करणारे आपले शिवाजीराजे, शंभूराजे यांच्यासारखे राजे पुन्हा होणार नाहीत आणि असे मावळे पण पुन्हा होणे शक्यच नाही. प्रत्येक गाथेतून आपल्याला बोध घेणे खूपच गरजेचं आहे. राजाचे बलिदान हे आपल्या स्वराज्यासाठी होते. असे निडर राजे शूर मावळे पुन्हा आता जगात यावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना. हर हर महादेव. जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये जय जिजाऊ, जय शिवराय लिहायला विसरू नका. धन्यवाद.